नमस्कार, सविता किचन क्वीनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण चॉकलेट लस्सी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी 2 कप दही घेतलेलं आहे. दही जास्त घट्ट असल्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालत आहे. दही किती आंबट आहे त्यानुसार आपल्याला साखर घालायची आहे. इथे मी 3 ते 4 चमचे साखर घालत आहे आणि 4 ते 5 बर्फाचे खडे घालत आहे. पाव चमचा कोको पावडर आणि चॉकलेट सिरप घालून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही लस्सी बनवून घ्यायची आहे. एका ग्लासमध्ये 1 चमचा चॉकलेट सिरप अशा पद्धतीने घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तयार झालेली लस्सी ओतून घ्यायची आहे. लस्सीवर आपण चॉकलेट सिरपने डिझाईन करून घेणार आहोत. चॉकलेट सिरपऐवजी तुम्ही चॉकलेटचे तुकडे टाकले तरीही चालते. अशा पद्धतीने आपली थंडगार अशी चॉकलेट लस्सी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. धन्यवाद.